नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग एक, मराठी माध्यम या पुस्तकातील My English Book three standard three या विषयातील Who are you या घटकाचा अभ्यास करणार आहोत. Page number is forty two means बेचाळीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू Who are you? तू कोण आहेस? Listen, learn, read with me and enact. ऐका, शिका, माझ्याबरोबर मोठ्याने वाचा आणि सादर करा. तर हे एक नाटुकले आहे, ते तुम्ही नीट ऐकायचं आहे, शिकायचं आहे आणि माझ्याबरोबर मोठ्याने वाचायचं आहे आणि सादर करायचं आहे. तुम्ही ते नाटुकले मुलांनीच हे विद्यार्थ्यांनीच हे नाटुकले सादर करायचे, अभिनय करायचा आहे. अ स्किट, इथे स्किट दिलेली आहे, त्याप्रमाणे प्रत्येक मुलाने आपली भूमिका सादर करायची आहे. तुम्हाला व्हेजिटेबल्स नेम्स माहीत असतील. काही व्हेजिटेबल्स नेम तुम्ही सांगू शकाल का? जसे की brinjal, cabbage, green peas, potato, tomato, cauliflower etcetera इत्यादी अशा अनेक भाज्या तुम्हाला माहिती असतील. या नाटुकल्यामध्ये विद्यार्थ्यांनीच काही भाज्यांच्या भूमिका केलेल्या आहेत, काही विद्यार्थ्यांनी प्राण्यांच्या भूमिका केलेल्या आहेत, ते आपण पाहणार आहोत. असे एक खूप गमतीशीर नाटुकले आज आपण अभ्यासणार आहोत. Let us read. Student one, पहिला विद्यार्थी, Hello, I am a fresh green cabbage. Who are you? पहिला विद्यार्थी कॅबेज झालेला आहे. तो काय म्हणतो? नमस्कार, मी हिरवा कॅबेज आहे, कोबी आहे. तुम्ही कोण आहात? तू कोण आहेस? सशाला प्रश्न विचारतो. स्टुडंट टू कोण झालेला आहे? दुसरा विद्यार्थी ससा झालेला आहे. तो म्हणतो, I am a smart white rabbit and I eat cabbage. मी हुशार पांढरा ससा आहे, मी कॅबेज खातो. Student one said ah. पहिला विद्यार्थी कॅबेज होता, तो घाबरला आणि पळून गेला, run away. Student three says, Hello, I am a juicy crunchy carrot. Who are you? तिसरा विद्यार्थी कोण झालेला आहे? तर गाजर झालेला आहे. तो म्हणतो, मी रसदार कुरकुरीत गाजर आहे. Student two, I am a smart white rabbit and I eat carrot. Stud विद्यार्थी दुसरा विद्यार्थी कोण आहे? तर तो ससा आहे. तो म्हणतो, मी एक ससा आहे, पांढरा ससा आहे, मला कॅरेट आवडतं, मी कॅरेट म्हणजे गाजर खातो. Student three says ah, runs away.
तिसरा विद्यार्थी म्हणजे गाजर पण घाबरते आणि पळून जाते. आता पुढे वाचू. Student four say, "Hello, I am a big red tomato. Who are you?" चौथा विद्यार्थी म्हणतो, मी एक मोठा लाल टोमॅटो आहे, तू कोण आहेस? Student two says, "I am a smart white rabbit and I eat tomatoes." तो म्हणतो, मी पांढरा हुशार ससा आहे, मी टोमॅटो खातो. Student four says, "Ah run away." चौथा विद्यार्थी टोमॅटो आहे, तो पळून गेला, तोही भिवून पळून गेला. या ठिकाणी चित्र दाखवलेले आहेत बघा, carrot, tomato, cabbage etcetera. Understood? वेगवेगळे विद्यार्थी वेगवेगळ्या भाज्यांची भूमिका करत आहेत. चला पुढे वाचू. Student five says, "Hello, I am a green leafy vegetable. Who are you?" या ठिकाणी चित्रामध्ये दिसत आहे. पाचवा विद्यार्थी म्हणतो, मी नमस्कार, मी हिरवी पालेभाजी आहे, तू कोण आहेस? Student two says, "I am a smart white rabbit and I eat vegetables." दुसरा विद्यार्थी कोण आहे? ससा. तो म्हणतो, मी पांढरा हुशार ससा आहे, मी भाज्या खातो. Student five ah runs away. Student five says,
पाचवा विद्यार्थी घाबरून पळून जातो. पाचवा विद्यार्थी म्हणजे कोण? हिरवी पालेभाजी. ती पण पळून जाते, कारण त्या भाजीला वाटले आता हा ससा आपल्याला खाईल.
Student six says, "Hello, who are you?" सहावा विद्यार्थी म्हणतो, नमस्कार, तू कोण आहे? Student two says, "I am a smart white rabbit and I eat vegetables. Who are you?" दुसरा विद्यार्थी म्हणतो, मी पांढरा ससा आहे, मी भाज्या खातो, तू कोण आहे? Student six says, "I am a super duper clever fox and I eat smart white rabbit." तर सहावा स्टुडंट, सहावा विद्यार्थी कोण असतो? तो हुशार धूर्त कोल्हा असतो. तो म्हणतो, मी हुशार पांढरा ससा खातो. तर या ठिकाणी स्टुडंट टू कोण आहे? तर पांढरा ससा आहे, तो भाज्या खातो म्हणून सांगतो. आणि या ठिकाणी उलटं झालेलं आहे. सहावा विद्यार्थी आहे कोल्हा, जो ससाला खातो. Student two says, "Ah runs away." दुसरा विद्यार्थी म्हणजे ससा भीतो आणि पळून जातो. Student six runs after student two. सहावा विद्यार्थी म्हणजे कोल्हा सस्याच्या मागे धावतो. या ठिकाणी चित्रामध्ये दिसत आहे बा, पांढरा ससा पुढे आणि कोल्हा मागे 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 पळत आहे. अशा पद्धतीने पांढऱ्या सस्याची फजिती झाली. त्याने सर्व भाज्यांची फजिती करण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी पांढऱ्या सस्याची फजिती झाली. यावरून, या नाटुकल्यातून आपल्याला काय बोध मिळतो? तर जशास तसे, करावे तसे भरावे. तर बालमित्रांनो, तुम्ही देखील हे नाटुकले बसवू शकताय. कोणी ससा, कोणी कोल्हा, कोणी वेगवेगळ्या भाज्या बनवून हे नाटुकले खूप छान विनोदी नाटुकले आहे. हे नाटुकले तुम्ही बसवू शकताय. तर याचे तुम्ही वाचन करायचे, नीट वाचन करायचे आणि समजून घ्यायचे. अंडरस्टूड? समजलं बालमित्रांनो?